शासनाच्या चुकीच्या धोरणामुळे द्राक्ष उत्पादकांचं कंबरडं मोडलंय. अनेक चुकीच्या धोरणांचा द्राक्ष शेतकऱ्यांना फटका बसत आहे, अशी टीका करत आमदार रोहित पाटील यांनी नागपूर येथील हिवाळी अधिवेशनात सरकारवर हल्लाबोल केलाय. राज्यपालांच्या अभिभाषणावर बोलताना आमदार पाटील यांनी द्राक्ष शेतीच्या नुकसानाचा चौफेर लेखाजोखा मांडला. नाशिकनंतर सर्वाधिक द्राक्षाचे क्षेत्र माझ्या मतदारसंघात आहेत. द्राक्षाच्या दरवाढीबाबत द्राक्षाला SMP नुसार दर मिळावा या संदर्भात आंदोलनही केले, तरीसुद्धा सरकारकडून प्रतिसाद मिळाला नाही. मागील 3-4 वर्षात हजारो एकर द्राक्ष बागा काढून टाकलेत. द्राक्षाच्या औषधांवरती 18% GST लावला जातो. बेदाण्यावरती दरावर शासनाचे नियंत्रण नाही. दर मिळावा म्हणून कोल्ड स्टोरेजमध्ये बेदाणे ठेवले जातात, त्यावरही GST लावला जातो. त्यामुळे शेतकऱ्यांना द्राक्ष शेती परवडत नाही, असे मुद्दे पाटील यांनी मांडलेत. ते म्हणाले, नैसर्गिक आपत्तीमुळे द्राक्ष शेतीचे सातत्याने नुकसान होते, कर्जाचा डोंगर वाढत आहे. नुकसान भरपाई मिळावी म्हणून शासनाकडे मागणी केली तर शासनाच्या पोर्टलवरती 3 हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्र घेत नाही. वेगवेगळ्या पिकांना नुकसान भरपाई मिळते, पण तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघात पंचनामे होऊन देखील नुकसान भरपाईचा एकही रुपया मिळालेला नाही. द्राक्ष उत्पादनाला जेवढा खर्च येतो तेवढे उत्पन्न शेतकऱ्याला मिळत नाही. त्यामुळे द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांच्या बाबतीत शासनाने निर्णय घेण्याची वेळ आली. विमा कंपन्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांचा बळी घेतला जात आहे. फळबागांना पीक विम्याचे संरक्षण मिळते, मात्र हंगामी पिकांसाठी 1 रुपयात विमा मिळतो. शासनाकडून योग्य प्रतिसाद मिळत नसल्यामुळे अनेक शेतकऱ्यांनी त्याकडे पाठ फिरवले. पीक विमा उतरून देखील संरक्षित रक्कम मिळत नाही. एका कंपनीने विमा शेतकऱ्यांवर अन्याय केलाय. शेतकऱ्यांना आत्महत्येची वेळ आली. त्यामुळे येरवडा जेल रोडवर असलेल्या या कंपनीची रवानगी येरवड्याच्या तुरुंगात केली पाहिजे, अशी टीका रोहित पाटील यांनी केली.
राज्यपालांच्या अभिभाषणामध्ये परिच्छेद क्रमांक 32 नुसार राज्यपाल कृषी क्षेत्राला प्रोत्साहन देण्याचा प्रयत्न, कृषी क्षेत्राला प्रोत्साहन देण्यासंदर्भात शासनानं केलेला प्रयत्न सांगतात. पण त्यामध्ये अध्यक्ष महोदय, मला आपल्याला सर्वांना लक्षात आणून द्यायचं आहे की नाशिक नंतर तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघ हा द्राक्षासाठी द्राक्षाच्या उत्पन्नाच्या माध्यमातून उपराजधानी म्हणून ओळखला जातो. गेली 10 वर्ष झाली कापसासाठी आंदोलनं होत आहेत, सोयाबीनसाठी आंदोलनं होत आहेत, पण द्राक्षाच्या दरवाढीच्या बाबतीमध्ये किंवा द्राक्षाला MSP price मिळावी या संदर्भात एकही आंदोलन त्या ठिकाणी आम्ही उभं केलेलं असताना सुद्धा सरकारकडून तसा प्रतिसाद आम्हाला अध्यक्ष महोदय मिळालेला नाही. माझ्या मतदारसंघात 16,500 हेक्टर द्राक्ष आहेत, पण शासनाच्या धोरणामुळे गेल्या 3-4 वर्षामध्ये जर आपण परिस्थिती बघितली तर हजारो हेक्टर द्राक्षे माझ्या मतदारसंघामध्ये कमी झालेले आम्हाला बघायला मिळतात आणि त्याची कारणं अनेक आहेत. 18% औषधांवरती GST लावला जातोय. बेदाना दरावर कुठल्याच पद्धतीचं शासनाचं नियंत्रण नाही आणि अपेक्षेप्रमाणे दर मिळावा म्हणून कोल्ड स्टोरेजमध्ये जर आम्ही बेदाणे ठेवले तर 18% GST त्याच्यावरही लावला जातोय. त्याच्या पुढे जाऊन अध्यक्ष महोदय, निसर्गाची जी अडचण निर्माण झालेली आहे, अवेळी पाऊस जो आज पडतोय त्यामुळे द्राक्षाच्या शेतीच्या बाबतीमध्ये किंवा द्राक्ष शेतकऱ्याचं कंबरडं मोडलेलं आम्हाला सर्वांना बघायला मिळतंय. आज डोक्यावरचं कर्ज वाढत चाललेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये नुकसान भरपाई मिळावी म्हणून राज्य शासनाकडे मागणी केली तर राज्य शासनाच्या पोर्टलवरती 3 हेक्टरपेक्षा ज्या शेतकऱ्याची जास्त जमीन आहे त्या शेतकऱ्याची कुठलीही नोंद राज्य शासनाच्या पोर्टलवरती घेतली जात नाही. 3 हेक्टरपेक्षा जास्त ची नोंद राज्य शासनाच्या पोर्टलवरती घेतली जावी. त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, परिच्छेद क्रमांक 44 मध्ये राज्यपाल महोदयांनी वेगवेगळ्या पिकांना दिलेली नुकसान भरपाई सांगितली, पण माझ्या मतदारसंघातल्या एकूण झालेलं नुकसान 11,057 पंचनामे माझ्या मतदारसंघातले झाले, त्यामध्ये 4810 हेक्टर जमीन क्षेत्र बाधित झालेलं आहे. पण गेल्या सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये ज्या पंचनामे ज्या क्षेत्राचं झालं त्याचा एकही रुपया माझ्या मतदारसंघाला मिळालेला नाहीये. ही माझ्या मतदारसंघातली खरी परिस्थिती आहे अध्यक्ष महोदय. त्यामुळे माझी आपल्याला विनंती आहे की द्राक्ष उत्पादनाला जेवढा खर्च येतो तेवढं उत्पन्न आज द्राक्ष शेतकऱ्याला मिळत नाहीये. त्यामुळे द्राक्ष उत्पादक शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये शासनानं कुठेतरी निर्णय घेण्याची आज वेळ आलेली आहे.